हर्षल कसं असतंय ना,
बोल की. सगळं मस्त असतं. काय करते रे?
बबली जीव देते काय?
चल रे, बघू.
चल घास बघ खाली नालायक आमचा घास आहे.
तुझा नाही का मामाचा आहे की.
मामा म्हणजे आपलाच आहे. मामाचं लयच बोंगळ कामी लागते बघ.
काय रे?
काय करती?
बबली, काय करते इकडं?
काही नाही, इकडे आले होते स्टडी करायला.
हो
हा, कसं शेताकडचं वातावरण एकदम शांत असतं ना.
नाही, तुला पहिल्यापासून शेतच आवडत. तेव्हा पण आपण भांडी खोंडी खेळायचो तेव्हा तुला शेतच आवडायचं
हा. अरे तेव्हा मग आपण लहान होतो, तेव्हा खेळायचो.
हाय ना?
हा, आपल्या
हम्म.
हा काय म्हणतो माय बरोबर
घरी आहे शेत. असून दे की मग. आता आपल्या घरी आहे की शेत, तिला शेतातच काम करावं लागेल पुढं.
नाही नाही, ग- शेतात कशाला काम करायचं? मी तर एमपीएससी चा अभ्यास करते आणि होईल एक दिवस एमपीएस.
काय याचं? अरे ते तसला अभ्यास बिभ्यास करते सोडून दी, लग्न करायची इथं.
पोरं बाळ होते आणि त्यांना शिकवायचं.
हा, ते तर होतेच लग्न केल्यावर, पण मग शिकलेलं चांगलं असतं.
बिना लग्नाची पण होत्यात माहिती आहे ना.
<laughs> तुझं नुसतं तेवढं डोक्यात.
ए, बिना लग्नाचं राहून दे हो. आम्ही दोघं नवर देव इथं, तुला दोघापैकी एका जणाबरोबरच लग्न करावं लागेल.
हम्म हा काही झालं तरी
अरे येडबीड झाले का तुम्ही? हे काय तुमचं?
काय म्हणजे मामाची पोरगी इथून.
हे बाय म्हणजे रोजच भांडणं होत्यात आमची तुझ्यावरून. आज काय असेल ते मग फायनलच बघावं म्हणलं.
अरे आमच्या तू दोघा जणांच्या रोज स्वप्नात येते, पण तुला एका जणाची कोणाची तरी बायको व्हावंच लागेल.
हा हा
अरे पण मग मला नाही करायचं लगेच लग्न. मला अजून मला अजून अभ्यास करायचा आहे, मला शिकायचं आहे पुढं.
का नाही करायचं? बास की अभ्यास, लग्न झाल्यावर अभ्यासच करू आपण, दिवस आणि रात्र नुसता अभ्यास.
नाही नाही, मी प पहिलं काहीतरी जॉब वगैरे काहीतरी लागन वगैरे मग.
अरे जॉब करता येईल का, लग्न झाल्यावर पण कर ना.
जॉबची काय गरज आहे? पहिलेच आहेत का तुझ्या दोन्ही आत्या आहेत का? त्याची आहे आणि माझी आहे कुठं कामाला? तुला तरी काय जॉब करायची गरज आहे?
हा अरे भरपूर पैसा आहे आपल्याकड,
तरी पण माझी इच्छा आहे. पण मला नाही लगेच लग्न करायचं.
कर दोन दिवसांनी कर. आपण आताच
दिवसांनी नाही, मग अजून बघन, अजून मी विचार पण केला नाही किती वर्ष लागणार किती नाही.
अरे तू विचार परत कर, नाही तर मग करू. दोघांपैकी आता एक फिक्स सांगितलं कोण आहे ती, म्हणजे आम्ही तयारी करतो.
आता हा फिक्स सांग.
तेव्हा असलं तर अं, तो तुझ्या मनात असलं तर मी तयारी करतो दुसऱ्या पुरीची, आणि मी मनात असलो तर तो दुसऱ्या पुरीची तयारी करील.
असं नाही दुसऱ्या पुरीची करणार.
कस काय? तुझ्या मनावर आहे ना, मी कसं काय करू?
हा तू कर ना.
अरे पण मला विचारा, तुम्ही दोघ जण भांडून काय फायदा?
हा मग तुलाच विचारतोय ना मग आता.
पण मला लगेच नाही लग्न करायचं, तुझ्याशी नाही करायचं तुझ्याशी नाही करायचं.
मग म्हणतोय ना दोन दिवस थांबतोय अजून.
तुला एक सांग,
दोन दिवस काय दिवसांनी कुठं हे होतं का?
मग काय नाही होत सांग,
हे बघ, तुम्ही ना मला समजून घ्या, मला ना आता अभ्यास करायचा आहे, मला स्टडी करायचंय, मला चांगलं नोकरी करायचंय, मग मी लग्न करणार आहे.
काय करणार नोकरी करून?
नोकरी करून काय करतात?
काय करणार सांग ना.
<laughs> अरे लग्न करते यात मग चांगलं
काय करणार आहे?
मग लग्न, मग नोकरी करून लग्न करायचं मग घरी बसायचं
राहतं. पण मला तुमच्यासोबत लग्नच नाही करायचं.
का नाही करायचं? काय कमी आमच्या सांग बरं तू.
काय तुमच्याकडं ना शिकले ना काहीच, नोकरी नाही काही नाही, घरीच बसून राहते नुसतं.
पण शिक्षणाने सगळं होतं का तुला असं म्हणायची?
हा मग काय रे?
ए, एक मिनिट थांब. आमच्या बरं करायचं नाही म्हणजे दुसरा कोण काय कोण बघितलंय का काय?
नाही बघितलं मी, पण मला लग्न करायचंच नाही लगेच.
अरे आमच्या दोघांचा चांगला व्यवसाय आहे.
असू दे.
धंदा पाणी करतो आम्ही, नोकरी नोकरी.
हा हार्डवेअरचं दुकान आहे त्याचं.
अरे तसला ए एक मिनिट हसू नको, काही धंदा पाणी तुला गाव.
कुठं कुठं हार्डवेअरचं दुकान आहे रे तुझं? किती खोटं बोलतो, मला माहित नाही का तुला?
अरे अरे काय
मला माहित नाही का?
अरे बाई तुला माहित नाही का काम चालू आहे त्या कॉर्नरला पुढच्या?
बोल,
हम्म, आता शिक चालू केलं दुकानाचं काम.
ए अरे ते आता होईन चालू.
मग
हम्म, आता शिकवण चालू, अजून काहीच नाही तुमचं. बरं जाऊ दे, मी माझं फायनल आहे.
अरे
आमचा पण ट्रान्सपोर्टचा चांगला बिझनेस आहे.
असू दे, पण माझं ठरलेलं आहे का मी पहिल्यांदा नोकरी करीन आणि मगच लग्न करेन.
नोकरीची आहे यार, काय नोकरीची गरज आहे? तो नोकरी नोकरी करते सतरा बाऱ्या, किती पगार पडन हा?
तुला किती पगार किती पगार भेटणार आहे? हा
पडन जेवढं पडन, मला सरकारी नोकरी लागेल, मी जर चांगला अभ्यास केला आणि चांगलं शिकले तर.
ए ती सरकारी नोकरी ती घाल तिकडे खाड्यात, नव सुट्ट्या पिट्ट्या काय भेटत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण इकडे फिरायला जाऊ शकतो.
होय, पण जाऊ दे ऐक तू तसं पण तो या पप्पानी वचन दिलेलं आहे आमच्या आयांना की तो एक जणाला देईन पोरगी म्हणून.
मग ठीक आहे, तुम्ही ना पहिल्यांदा माझ्या पप्पांना विचारा, तुमच्या मामाला विचारा पहिल्यांदा देतो का पोरगी.
त्यांनी सांगितलं आम्हाला विचाराय तुझ्या मनात काय म्हणून.
असं काही नाही, तुम्ही त्यांना विचारा आणि तुम्ही त्यांना.
ए तुझ्या मनात काय आहे ती सांग, दोघापैकी एका जणाला द्यायचीच आहे, मग काय झालं आमच्यात परत भांडणं, आणि तिकडे तरी आहेत काय भांडणं लावायचे तर तू
हा
अरे पण मी तुम्हाला तेच सांगते का तुम्ही
सांग ना मग.
काय?
डायरेक्ट माझ्या पप्पाला विचारा. माझे पप्पा जे ज्याच्याशी लग्न कर म्हणे ना, मी त्याच्याशीच करणार आहे.
अरे
तुम्ही मला विचारून काहीच फायदा नाही, आणि किंवा तुम्ही दोघे एकमेकात भांडून पण फायदा नाही.
मग तुझा तु तुझा पप्पा आम्हाला काय म्हणला, पप्पा काय म्हणला काढून घ्या, मग त्यामुळे आम्ही इकडे आलो तिथं.
त्याच्या मनात काय ते काढून घ्या.
माझ्या मनात आता एकच आहे, माझे पप्पा जिथं लग्न लावून देतील तिथंच लग्न करणार, कळलं?
काय
ऐक ना, पप्पा दोघांना पण पोरगी द्यायला तयार आहे, पण पोरीची जिथे इच्छा आहे ना तिथंच सांग, दोघापैकी कोण आवडतंय ती डायरेक्ट.
तुम्ही मला विचारा,
मग असं राहणार सहा महिने त्याच्याकडे, सहा महिने माझ्याकडे का तू तसं?
तसं कसं जमन रे?
हा मग मी तेच सांगतो हिला. मग आता सांगाय नको हिने कोण पाहिजे कोण नाही.
आता लगेच सांग ना, म्हणजे बाकीचा पुढचा प्रश्न पुढेही करायला लगेच.
पुढचं बिडचं काहीच नाही, तुम्ही पहिलं माझ्या पप्पालाच विचारा. माझ्या पप्पा जिथं म्हणेन ना तिथंच लग्न.
पप्पा पप्पा काय करते रे पप्पा?
ऐक, नोकरी म्हणते ना, माझ्याबरोबर तयार झाली तर मी थांबतो लग्नासाठी, वर्षभर म्हण दोन वर्ष म्हण, जवळ आहे तुझी इच्छा शिकायची.
मला
मग एक काम कर, विचार करून सांग, लग्न नाही करायचं तो अशीच नको राहू.
मला लग्नच नाही करायचं, तुम्ही करा काही पण.
अय ऐक एक मिनिट, ही लग्न नाही करायचं म्हणती आणि उशाला दुसरीकडे लग्न केलं मग हिचं लग्न होऊन द्यायचं नाही तुला, मी आधीच सांगतोय, कळलं का?
मग तर धिंगाणाच लग्न सगळा.
बरं करा काय करायचं आणि काही नाही ते तुम्ही माझ्या पप्पाला विचारा, मला विचारूच नका.
एक तर हा विचारतो, एक तर तुझ्या नादात आम्ही
ठीक आहे
पप्पा पप्पा करू नको.
शाळेत गेलो नाही तर
हा जा, मला बोलताय.
पप्पाला तर कोणी विचारित नाही. पप्पाला दोन पाया बसताय नाही, हिच्या ही लागली शहाणपणा शिकवाय.
आता हिला अरे एक तर ही गेली आता इकडं, हिच्या नादात एक तर आपण शाळेत गेलो ना, आता म्हणती नोकरी नोकरी, हिला पट्टाय पाहिजे थोडंफार.
जाऊ दे मरू दे, कसं पण एक जणाची तर होणारच आहे. हिच्या पप्पाने पहिलंच वचन दिलेलं आहे.
जाऊन दे, आपली चांगली भावा भावाची दुस्ती, हिच्या नादात आपली भांडणं नको.
चल
चल आलेल्या वाटेने आता माघारी जाऊ.
चल, आलेले कशाला जायचंय.